Rahul Gandhi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी त्या अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा केली, त्यांच्या पोटातली मळमळ बाहेर आली. काँग्रेसचा खरा चेहरा हा त्या ठिकाणी बाहेर आलेला आहे. एकीकडे लोकसभेमध्ये संविधान हातात घेऊन फिरायचं आणि सांगायचं की हे संविधान भाजपवाले खतम करणार आहेत, संविधान धोक्यामध्ये आहे, आणि दुसरीकडे हे संविधान खतम करायचं प्लॅनिंग अमेरिकेत जाऊन करायची. याच्यामुळे या देशातला मागासवर्गीय, आदिवासी, ओबीसी आणि इतर सगळ्या पिछड्या मागासलेल्या जाती या सगळ्यांना उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग Rahul Gandhi हे करतात आहे. आणि ती दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये धनगर समाज आणि मराठा समाज मोठ्या समाजात मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आरक्षणाची मागणी करत आहे, तर त्यांना देण्याआधी संपण्याचं कट कारस्थान हे अमेरिकेत जाऊन Rahul Gandhi करून करत आहेत. आज बाबासाहेबांच्या संविधानाला धोका देण्याचं काम congress पार्टी करत आहे. बाबासाहेबांना तर त्यांनी माग मागच्या काळामध्ये निवडणुकामध्ये पडून धोका दिलाच, आज मागं बा बाबासाहेबांच्या समाजाला देखील, ओबीसीला, आदिवासींना, देशातल्या तमाम मागास जातींना उद्ध्वस्त करण्याचं र कट कारस्थान Rahul Gandhi ंनी केलेलं आहे. आणि म्हणून माझं जाहीर मी स्टेटमेंट केलं की या माझ्या देशातल्या तमाम गोरगरीब जातींचा तोंडचा घास हिसकवणाऱ्या या Rahul Gandhi ची जीभ छाटणाऱ्याला मी अकरा लाखाचं बक्षीस त्या ठिकाणी मी जाहीर केलेलं आहे. त्यांनी आरक्षण संपवण्याची भाषा केलेली आहे आणि ते आरक्षण आता संपवायचं आहे, लवकर ल लगतच्याच काळ संपवायचं आहे म्हणून त्यांच्या तोंडातून बाहेर पडलेलं आहे. त्यांना जर वीस वर्षांनी करायचं असतं तर त्यांनी तशी भाषा वापरली असती. त्यांच्या म त्यांच्या मतानुसार ही जी काही संपवायची वेळ आहे, त्यांचा सरकार त्यांचं बसलं की त्यांना आरक्षण संपवण्याचं असं त्यांचं नियोजन आहे. मला या समाजाचं दुःख माहीत आहे. आदिवासी आजही आमचे कसे राहतात, ओबीसी कसं जीवन जगतो, धनगर कसा जीवन जगतो, मागासवर्गीयांची परिस्थिती काय, आज त्यांचा जो काही आर्थिक स्तर आहे हा अजूनही त्या प्रमाणात बरोबरीत आलेला नाही आहे. आणि म्हणून अशा प्रकारे त्यांना उद्ध्वस्त करून पुन्हा मागच्या चारशे वर्षापूर्वी जे जीवन ते जगले त्या परिस्थितीत आणण्याची जर मानसिकता Rahul Gandhi ंची असेल तर त्या उद्वेगातनं चीड येऊन हे मी त्या ठिकाणी बोललेलो आहे. असलं काही घाणेरडं कट कारस्थान ही काही विषय आमच्याकडे होणार नाही. आम्ही जे केलं त्या ठिकाणी ते बोलणार आहे. आणि अशा प्रकारे सत्तर वर्षात मतदारांची दिशाभूल करून लोकांना धोका देऊन काँग्रेसची सत्ता भोगली. आम्ही आमच्या पॉझिटिव्ह विषयावर आम्ही जाऊन आम्ही लोकांना मतं मागणार आहोत.
त्यांच्या बुद्धीची कुवत मला असं वाटतं की त्यांच्या या वक्तव्यातून आपल्या सगळ्यांना कळाली असेल. आणि हे काही आमदार Sanjay Gaikwad यांचं पहिलं वक्तव्य नाही आहे. अशा प्रकारची वादग्रस्त चिथावणीखोर वक्तव्य करण्यामध्ये ते खूप माहीर आहेत, त्याच्यात त्यांची मास्टरी आहे, त्याच्यामुळे हे काही पहिलं वक्तव्य नाही आहे. परंतु अर्थातच ते स्वतः एका संविधानिक पदावर आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्याच्यामुळे त्या पदाची गरिमा त्यांनी राखायला हवी, जी त्यांनी मागच्या पाच वर्षामध्येही राखलेली नाही. आणि विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी हे या देशाचे विरोधी पक्षनेते आहेत, एक मोठं ते पद आहे. त्या पदावरच्या व्यक्तीला व्यक्तीला अशा प्रकारची वक्तव्य करणं म्हणजे एक प्रकारे जीवे मारण्याची ती धमकी आहे. त्याच्याबद्दल रीतसर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणारच आहेत, ती प्रक्रिया होईलच. परंतु या अशा प्रकारची वक्तव्य करणाऱ्या या व्यक्तीचा निषेध तर आम्ही करतोच. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आता या वक्तव्याची माफी मागितली पाहिजे, कारण त्यांचा तो लोकप्रतिनिधी आहे आणि स्वतः तोंडाला येईल वाटेल ते ते सात सातत्याने बडबडत असतात. ते जे म्हणतायत, मला असं वाटतं की त्यांच्या स्वतःच्या जिभेवर त्यांचा कधीही ताबा नव्हता, अजूनही नाही आहे. आणि त्यांची जीभ छाटण्यासाठी मला नाही वाटत कुठला पुरस्कार द्यायची गरज पडेल. तो एक केविलवाणा प्रयत्न यांचा सुरू आहे महायुतीचा, कारण त्यांनी हे पाहिलं आहे की त्यांच्याबद्दलचं जे त्यांचे वक्तव्य वारंवार राहिली महायुतीची सगळ्यांचीच, बी जे पी असेल किंवा त्यांचे समविचारी पक्ष, त्यांची ही वारंवारची वक्तव्य आणि भूमिका ही लोकशाही आणि संविधान विरोधी सातत्याने होती, आहे आणि राहील. आरक्षण विरोधीसुद्धा होती, आहे. कारण बी जे पीने देशाच्या स्तरावर अनेक I S अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या ह्या लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून केल्या आहे आणि अनेक देशवासियांना त्याची माहिती आहे. आपण वारंवार त्याचा विरोधही केला आहे. स्वतः लॅटरल एंट्रीच्या माध्यमातून जर ते नियुक्त्या करतात, याचा अर्थ आरक्षण त्यांना नको आहे. त्यांना असं वाटतंय की आरक्षणाची आमची भूमिका आहे किंवा संविधान आम्ही जाणतो, ते मानतो, असं दाखवून आपल्याला मतं मिळवता येतील. परंतु देशातली जनता, राज्यातली जनता आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघातली जनतासुद्धा सुज्ञ सुज्ञ आहे. त्यांनी पाच वर्षामध्ये पाहिलं आहे की या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकशाही नसून गुंडशाही आहे. त्याचा प्रत्यय सगळ्यांनी घेतला आहे की राहुलजी गांधी यांच्या वक्तव्याचा विपर्यास केला जातो आहे. राहुलजी गांधी अमेरिकेमध्ये जाऊन जे बोलले, त्यांनी त्या ठिकाणी भारताची उलट आरक्षणाच्या संदर्भातली भूमिका जाहीर केली. राहुलजी गांधी अमेरिकेमध्ये बोलत असताना म्हणाले की या देशातला दलित बांधव, आदिवासी बांधव, ओबीसी बांधव हे अनेक वर्षांपासून सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत आणि त्यांचं मागासलेपण जोपर्यंत दूर होत नाही, जोपर्यंत त्यांना समान न्याय अधिकार